नमस्कार, मी श्रद्धा वझे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. नागपुरात दंगल घडलेल्या ठिकाणी आता शांतता असून संचारबंदीचे निर्बंध शिथिल करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूरच्या पोलीस आयुक्तालयात घेतलेल्या वार्ताहर परिषदेत बोलत होते. सीसीटीव्ही फुटेज आणि इतर चित्रीकरणांच्या सहाय्यानं दंगेखोरांचा शोध सुरू आहे. एकशे चार आरोपींची ओळख पटली असून आतापर्यंत ब्याण्णव जणांना अटक केली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना न्याय्य पद्धतीनं झाली पाहिजे, अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्या आज MUMBAI त पत्रकार परिषदेत बोलत होत्या. पुनर्रचनेसंदर्भात तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी बोलावलेली पहिली सर्वपक्षीय बैठक आज चेन्नई इथं झाली. त्या पार्श्वभूमीवर सुळे बोलत होत्या. ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर विजय केळकर यांना अर्थशास्त्रातल्या भरीव योगदानासाठी वर्ष दोन हजार पंचवीससाठीचा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराचं हे सदोतीसावं वर्ष आहे. साहित्य क्षेत्रात अतिशय मानाचा मानला जाणारा ज्ञानपीठ पुरस्कार यंदा प्रसिद्ध हिंदी लेखक, कवी आणि निबंधकार विनोद कुमार शुक्ल यांना जाहीर झाला आहे. क्रिकेट रसिकांचं लक्ष लागून असलेल्या I P L अर्थात इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला आजपासून कोलकात्यात सुरुवात होत आहे. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात आज सलामीचा सामना होणार असून एकूण दहा संघ या स्पर्धेत सहभागी होत आहेत. I P एलचा हा अठरावा हंगाम आहे. येत्या दोन दिवसात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य MAHARASHTRA त वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाची पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात हवामान उष्ण आणि दमट राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूयात आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.